बदलापूर घटनेचे पडसाद उमटले धुळ्यात. उबाठा शिवसेनेच्या वतीने काढण्यात आला धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा. बदलापूर अत्याचाराचे पडसाद धुळ्यात देखील उमटताना बघावयास मिळाले आहेत. उबाठा शिवसेनेच्या वतीने बदलापूर घटनेचा निषेध म्हणून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चाच्या माध्यमातून बदलापूर येथील घटनेचा निषेध उबाठा शिवसेनेच्या वतीने नोंदविण्यात आला आहे. यावेळी या निषेध मोर्चाच्या माध्यमातून आरोपी नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी देखील संतप्त आंदोलकांनी केली आहे. यावेळी या घटनेच्या निषेधार्थ मोर्चेकऱ्यांतर्फे तीव्र घोषणाबाजी करण्यात आली असून या मोर्चामध्ये उबाठा शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अशा घटना पुन्हा वारंवार होत असून त्यांना थांबवण्यासाठी निष्क्रिय ठरत असलेल्या गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात देखील संतप्त महिला आंदोलकांनी घोषणाबाजी केल्याचं बघावयास मिळालं आहे. यावेळी जिल्हा प्रशासनाला या संदर्भातील निवेदने देखील देण्यात आली आहेत. यावेळी सुद्धा बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो हा चौदा पंधरा तारखेला जो प्रकार झालेला आहे याला निंदनीय सुद्धा म्हणता येणार नाही, कारण जो प्रकार झालेला आहे हा खूप विचित्र आणि हैवानांचा केलेला कृत्य असा प्रकार आहे.
खाली घेणारे तोंड दिसत नाही ना रे.
लहान मुली यांना ह्या निष्पाप असतात. जी तीन आणि चार वर्षाची मुलगी आहे तिला त्या गोष्टीची समज नाहीये. आम्ही माझ्या पण शाळे कॉलेजेसमध्ये कार्यक्रम घेतले, फूड आणि टच ह्या गोष्टींचा कुठेतरी मोठ्या मुलींना त्याचा अनुभव असतो, पण ह्या निष्पाप मुली आहेत यांना काही अनुभव नसतो. आणि जो प्रकार झाला तो दडपशाही प्रकारे दडपण्याचा सुद्धा प्रकार झालेला आहे. दहा ते बारा तासांनी या गोष्टीचा उलगडा केला, त्या लोकांना वेळेवर न्याय मिळाला नाही. आणि जर लहान मुली या अशा जर या गोष्टींना जर बळी पडत आल्या तर मुलींना एकीकडे सरकार म्हणतं बेटी बचाव बेटी पढाव, कस काय बेटी बचाव बेटी पढाव? कारण हे असे हरामखोर हे ऐन टायमाला कुत्र्यांसारखे अंगावर धावतात. हे या महिन्यामध्ये या लहान मुलींची जर विषय झाला, पण ज्या मोठ्या मुली त्या सुद्धा सुरक्षित नाही, लहान सुरक्षित नाही, म्हाताऱ्या सुरक्षित नाही. होतं तरी काय होतंय? पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीण योजना यांनी राबवली, लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसल्या त्या पैशांना काय करणार आहे तुम्ही?
जी घटना झाली आहे ती
निंदनीय शब्दांच्याही पलीकडे आहे, क्रूर कृत्य आहे. सर्वप्रथम म्हणजे हे की ज्या बालिकेवर अत्याचार झाला त्या बालिकेचे पालक हे पोलीस याच्यात गेलेले असताना सुद्धा त्या घटनेला बारा तास का लागले नोंदवायला? आणि त्याच्यानंतर सुद्धा बालिकेला जे आरोग्य प्राथमिक तपासणीचं ते द्यायला पाहिजे होतं पोलिसांकरवी ते पण झालेलं नाहीये. आणि ही घटना माहिती पडल्यावर सुद्धा जर प्रशासनाकडून आणि आलेल्या सद्यस्थितीत असलेल्या सरकारकडून जर दखल घेतली जात नसेल तर हे कृत्य निंदनीय आहेच. आणि आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं, उबाठा गटाच्या वतीनं याच्या जे सदर दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित केलेलेच आहेत, पण त्यांना त्या गुन्ह्याची सदर तपासणी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, संस्था चालकांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात यावा, पोलिसांकडून ज्या चुका झाल्या त्यांची तात्काळ तात्काळ तपासणी करण्यात यावी आणि ज्यांच्यावरही ज्या याने कृत्य केलेलं आहे त्या सदर व्यक्तीला कुठलेही काय काही न करता ऑन the spot फाशीची शिक्षा द्यावी, तरच ह्या गोष्टींना आळा बसू शकेल एवढं आम्ही मानतो. नाही.